कोल्हापूरचे भाजप खासदार धनंजय महाडिक यांनी काही दिवसांपूर्वी महिलांविरोधी विधान करत महाविकास आघाडीच्या सभांना येणाऱ्या महिलांवर कारवाई करण्याची धमकी दिली. त्यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेस आणि महाविकास आघाडीतून तीव्र संताप व्यक्त होतोय. महाडिक यांनी ज्या महिला पंधराशे रुपये घेऊन काँग्रेस किंवा महाविकास आघाडीच्या सभेला जातात त्यांचे फोटो काढून ठेवावे, आपले सरकार आल्यावर त्यांच्यावर कारवाई करू असं वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर महिलांच्या स्वातंत्र्यावर भाजपचे हक्क कसे बसले आहेत असा प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केला. भाजपकडून महागाईवर तोडगा निघत नसताना महिलांना पंधराशे रुपये देऊन त्या महिलांचा अपमान होत आहे का असा सवाल काँग्रेसनं उपस्थित केला आहे. काँग्रेसच्या मते महिलांचे हक्क आणि सन्मान भाजपच्या दृष्टीनं कमी किमतीचा विषय असल्याचं या वक्तव्यामधून स्पष्ट होत आहे. आज महिला काँग्रेसच्या वंदनाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली ऑल इंडिया महिला काँग्रेस अध्यक्षा जिल्हा आणि Maharashtra प्रदेश अध्यक्षा संध्याताई सव्वा लाखे यांच्या आदेशानुसार नाशिक येथील अंबड पोलीस ठाण्यात धनंजय महाडिक यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या तक्रारीवर महिला नेत्यांमध्ये ललिता खांडवी, शीतल महाजन, अरुणा खैरनार, सुरेखा पगार, सुरेखा कुलकर्णी, निर्मला काळे, सुमन महाले, अश्विनी बाविस्कर आणि अश्विनी झोपडे यांनी आपली सही केली आहे. महाडिक यांच्या या विधानावरून भाजप सरकारचा महिलांप्रती दुजाभाव आणि तुष्ट दृष्टिकोन दिसून येतोय असं काँग्रेसनं स्पष्ट केलं आहे.
पक्षाच्या आदरणीय आमचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी तसेच महाराष्ट्राचे प्रभारी व संसदरत्न आमचे नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब यांनी महाराष्ट्राचा लोकसभा विधानसभा दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या निवडणुकांसाठी महाराष्ट्राच्या जनतेवर विशेष असे प्रेम तर आहेच, संपूर्ण देशावर राहुलजींचे प्रेम आहे. राहुलजींनी महाराष्ट्रातल्या महिलांसाठी बस मोफत केली आहे, वर्षाला सहा सिलेंडर मोफत केले आहे, तसेच तीन हजार रुपये देणार असून प्रतिमहा महिलांना, बेरोजगारांना चार हजार रुपये देणार आहेत, तसेच शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंतचे कर्ज माफ करणार आहेत व पंचवीस लाखाचा विमा सर्वसामान्यांसाठी आमचे सरकार देणार आहेत. आणि असे भरपूर इंडस्ट्री असेल, महिलांची सुरक्षा असेल, त्याबाबत जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे. परंतु आज धनंजयजी महाडिक यांनी काल कोल्हापूर येथे सभेत जो आमच्या समस्त लाडक्या बहिणींचा अपमान केला त्याबाबत मी धनंजय महाडिक यांचा तीव्र निषेध करते. कारण की जे आमच्या बहिणींना पैसे दिले, लाडक्या भगिनींना, हे दहा वर्षापासून लूटपाट करून, महागाई करून लुटलेला पैसा, आमचाच पैसा आमच्या महिलांना देण्यात येत आहे. पंधरा लाखावरची बात होती देण्याची, ते पंधराशेवर आले. आले तर आले, आमच्या महिलांचा अपमान करता, धमकी देता का ते शिवसेना काँग्रेसच्या सभेत जर दिसले तर त्यांचे फोटो काढा, आपण त्यांच्याकडे बघू. ही गुंडगिरी खपून घेतल्या जाणार नाही. त्याच्या निषेध म्हणून आज मी अंबड पोलीस स्टेशन येथे धनंजय महाडिक यांच्या विरुद्ध तक्रार केली व महिलांसाठी विशेष असं पॅकेज काँग्रेस पक्षाने दिलेलं आहे. नाशिक शहरातील, जिल्ह्यातील पूर्ण महाविकास आघाडीचे उमेदवारांना नागरिकांनी निवडून आणावे व सहकार्य करावे, मतदान करावे वीस तारखेला. हे आवाहन या निमित्ताने मी महिला भगिनींना, बंधूंना व ज्येष्ठ नागरिकांना करते. धन्यवाद. जय हिंद, जय काँग्रेस.
Video journalist Damodar Thorat, Jagrut Lokshahi, Navin Nashik.